खाण्यापिण्याची
नमस्कार मंडळी, मी सागर गोनबरे पुन्हा एकदा स्वागत करतो सागर the blogger या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही आम्ही ना मागचे तीन आठवडाभर तरी आम्ही ना आम्ही टुर्नामेंट खेळत होतो एक. तिचा पहिल्या दिवशी दोन राऊंड जिंकलो, त्याच्यानंतर परत काल एक आलो पाच सहा दिवसाने, त्याच्यानंतरसुद्धा आम्ही एक राऊंड जिंकलो आणि एक राऊंडचा आम्ही आज सेमीला गेलेलो. आणि आज सेमीला गेल्यानंतर आज आमची सकाळी सेमीची मॅच होती, semifinal match Oram cricket Rajwadi R C C Rajwadi या क्रि क्रिकेट क्लबने भरवलं होतं गणपतीपुळ्यामध्ये. तिथे आम्ही म्हणजे आमची उपस्थिती दिली होती, आम्ही खेळलो होतो. त्या दरम्यान आम्ही एक राऊंड जिंकलो, दो दोन राऊंड जिंकलो, तीन राऊंड जिंकलो आणि आता आम्ही सकाळी सेमी खेळलो आणि आम्ही आता फा सेमीफायनल जिंकलो आणि आम्ही पोचलोय फायनलला. तर म्हणजे आम्ही फायनलला पोचलो आणि आम्हाला खूप आनंद होतो. म्हणजे आम्ही याचा इंट्रोडक्शन तुम्ही बघितलं असेल की जे माझ्या चेहऱ्यावर जी खुशी होती तीच फायनलला जाण्याची होती. खूप भारी टुर्नामेंट झाली आमची. म्हणजे आम्ही बोलताय असं कोणी असं अनुभवी कोणी खेळाडू नाही सर, तेच एक नौजवान खेळाडू जे कोणी एक्सपिरियन्स नाही, कोणी मोठा नाही, कोणी आम्ही छोट्या छोट्या मुलांनी आपल्या गणपतीपुळे मालगुंड या पंचक्रोशीत म्हणजे आम्ही फायनलमध्ये मजल मानले आणि आम्ही पोचले फायनल. आणि थोड्याच वेळात आता दुसरा सेमीफायनल इकडे चालू आहे, त्यातून जो जिंकेल त्यांचा आमच्यासोबत फायनलचा सामना असेल. तर बघूया तो सामना कसा होतो आणि आम्ही खूप खुश आणि सर्व पोरं तिकडे आहेत आणि आपण इकडे व्हिडिओ बनवतोय. चला बघूया पुढे फा सेमी फायनलचा सामना पूर्णपणे पूर्णपणे शूट करण्याचा मी प्रयत्न करेन. चला ठीक आहे, जाऊया आता पुढे, बघूया फायनलचा. घ्या
खास तुझे दर्दी प्रेक्षक खास तुझ्यासाठी तयार होते.
Happy birthday.
ए नको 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 रे, चला उचला उचला उचला, पास नंतर बघू आपण, आधी उचला.
नाणेचा कौल करतोय शुभम राजवाडकर. नाणेफेकीचा कौल जातो साईबाबा कचरे संघाच्या बाजूने.
रत्न अवचितवाडी विरुद्ध साईबाबा कचरे संघ. पहिला चेंडू खोलवर काढलेला, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात. पहिलाच गडू गडी तंबूच्या आसऱ्याला परतेल. खरोखर षटकांचा सामना असेल. तेजस या षटकातील पुढचा चेंडू यशसाठी ऑफ साईडला खेळून काढलाय पॉईंटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आणि एकच धाव.
तेजस गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे. या षटकाने पुढचा चेंडू घेऊन ऑफ साईडला कव्हरच्या दिशेने फटका खेळून काढला.
Shot shot. थांब यश, थांब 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 यश, थांब.
किती धावा या चेंडूवर? एक. साहेब कचरे संघाकडून नक्कीच उजवा ठरलेला हा खेळाडू या सामन्यात देखील चांगली गोलंदाजी करतोय.
शॉट शॉट शॉट.
क्षेत्ररक्षक आणि एक धाव या चेंडूवर देखील घेतली.
शाबाश शाबाश शाबाश.
त्यांचा अनुभव आहे या संघाकडे. तेजस पुढचा चेंडू पॉईंटच्या दिशेने खेळून काढलाय.
शॉट बारको.
डिक्लर झोन मध्ये चेंडू जाईल का?
दा तयार राहा, तयार राहा.
तदरम्यान त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल आणि मला वाटतं दोन धावा देखील पूर्ण केला जाईल.
शाबाश शाबाश यश.
थोडासा त्याच्या तो थ्रो त्या या षटकातील पहिला चेंडू निकेतन याचा
अजून थांबव. शॉट यश.
कव्हरच्या दिशेने खेळून काढलाय.
बारको थांब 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 बारको थांब.
क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी कुणाल तैनात आहे. दुसऱ्या धावेचा हलकासा प्रयत्न झालाय.
सुटू चल.
या षटकातील पुढचा चेंडू शॉर्टपिच चेंडू त्या ठिकाणी थर्डमॅनच्या दिशेने खेळण्याच्या या गोलंदाजाकडून पुन्हा एकदा अपीच चेंडू पुन्हा एकदा थर्डमॅनच्या दिशेने डिक्लेअर झोन मध्ये एका धावेसाठी.
हा बॅटिंग बॅटिंग बारको बॅटिंग. चालेल चालेल बारको, जाऊ दे एक एक. बार
Right hand over the wicket. बारक्यासाठी मोठा प्रहार झालाय. लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक तैनात आणि त्या ठिकाणी अनिकेत कोणतीही चूक करणार नाही.
सौ.
बारक्याला माघारी परतावं लागेल. सौसाठी खेळून काढायचा होता. अंपायर कडे अपील केली जाते लेग बाय किपरची.
चालेल चालेल चालेल.
करत असताना अप्रतिम दर्जाची फलंदाजी केली होती. गोलंदाजी करत असताना त्याच कौशल्याची गोलंदाजी बघायला भेटते.
अरे सौ काय मारतो यार.
निकेतन चेंडू खाली पोचेल आणि गडी होईल बाद. तिसरा राईट हँड राऊंड विकेट. या षटकातील पुढचा चेंडू मोठा फटका ऑन साईडला प्रहार झालाय.
बॅटिंग रे बॅटिंग
हा आला षटकार, सहा धावा. नक्कीच या सहा धावांनी संघाच्या धावसंख्येत भर प्राप्त करण्यात आलं. ऑन साईडला प्रहार झाला पहिल्या चेंडूवर अक्षय याच्याकडून. कुणाल त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक सुमित या षटकातील पुढचा चेंडू घेऊन यासाठी हापीचा चेंडू मोठा फटका खेळायचा होता.
धाव धाव डबल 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 जा कोटा.
क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. तदरम्यान त्या ठिकाणी नो मॅन लँड मध्ये पहिला चेंडू दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि मला वाटतं या धावा देखील पूर्ण जात असताना त्याच्या बॅटमधून एक धाव आली.
ए जा ना. अक्षय काय करतो रे? ए जाऊ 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 जा जा.
सुमित या षटकातील पुढचा चेंडू घेऊन राईट राऊंड विकेट मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. ऑन साईडला प्रहार झालाय. कुणाल त्या ठिकाणी तैनात आणि कुणाल कडून कोणतीही चूक होणार याच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं आणि तदनंतर अक्षय माघारी परतला. चौथा गडी या ठिकाणी बाद झाला शिवरत्न अवचितवाडी संघाचा. एकदा सुमित याचा मोठा फटका ऑन साईडला मिड विकेटचं क्षेत्ररक्षक तैनात आणि निकेतन याच्याकडून अप्रतिम दर्जाचं क्षेत्ररक्षण. पुढचा चेंडू लोअर फुल टॉस ऑन साईडला प्रहार काऊ कॉर्नर दिशेने क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तेजस कोणतीही चूक करणार नाही. राईट हँड राऊंड विकेट पहिला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला. पंचांचा इशारा येईल. दोन निर्णायक षटक घेऊन राईट हँड राऊंड विकेट. दुसरा चेंडू हापीचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक निकेतन त्या ठिकाणी दाखल होईल. कोणतीही चूक करणार नाही. ज्या ठिकाणी असेल सागर. पुढचा चेंडू मोठा फटका ऑन साईडला मिड विकेट क्षेत्ररक्षक डोक्यावरून चेंडू जाईल सीमारेषे बाहेर. हा आला सहा धावांसाठी षटकार. आता मात्र खऱ्या अर्थाने ज्याने अनेक वर्ष राज्य केले या क्रिकेटच्या पटलावर तोच विकेट मारा करेल सागरसाठी. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू खाली स्वतः गोलंदाज दाखल होईल. तर दरम्यान धाव घेतली गेली होती मात्र झेल चितवाडी संघाकडून ऑन साईडला प्रहार केला गेला.
त्या ठिकाणी दाखल होईल. एक धाव तर घेतला, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय. तदरम्यान त्या ठिकाणी दुसरी धाव घेत असताना फलंदाज माघारी परतेल. पाच षटकांचा खेळ समाप्ती झालाय. पाच संघासमोर विशालाचा या षटकातील पहिला चेंडू त्या ठिकाणी झेल घेण्याचा प्रयत्न जरूर झाला. नक्कीच एक मोठा गडी या ठिकाणी तंबूच्या आश्रयाला परतला असता साईबा कचरे गेट. तेजससाठी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न झाला. निर्धाव चेंडूची सांगता होईल. तेजस याला शांत यॉर्क लेनचा प्रयत्न झाला. खेळून काढण्याचा प्रयत्न स्वतःच्याच बॉलर मध्ये त्या ठिकाणी फील्ड केला जाईल. झाली तीन धावा. स्ट्राईक एंडला गोलंदाज फलंदाज खेळताना दिसेल बाबल्या. मागच्या उपांत्यपूर्व सामन्यात विचार करायला गेलं तर रनआउट स्वरूपात माघारी परतावं लागलं होतं. तोच बाबल्याला खेळताना दिसेल. ऑन साईडला मोठा प्रयत्न झाला होता. फटका खेळ क्षेत्ररक्षक बाद झाला असता क्षेत्ररक्षक तैनात होतोय. थोडीशी चूक, चेंडू होईल. फलंदाजी करत असताना कमी धावांचा टार्गेट त्या ठिकाणी सेट केला गेलाय. यॉर्क लेनचा प्रयत्न जरूर होतो. पुन्हा एकदा वाईट चेंडू. या षटकातील सौर्याचा पुढचा चेंडू लेफ्ट हँड अराउंड विकेट. तेजससाठी मोठा फटका खेळायचा होता. आउटसाइड टू ऑफ स्टंप लागली आलाय. लेफ्ट हँड अराउंड विकेट. या षटकातील पुढचा चेंडू ऑन साईडला प्रहार. क्षेत्ररक्षक तैनात होईल का? मिड विकेटचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी दाखल होतोय. कोणतीही चूक करणार नाही आणि फलंदाज माघारी परतेल. Tejas back to the pavilion. Around wicket पुढचा चेंडू त्या ठिकाणी खेळून काढण्याचा प्रयत्न दिवसचा अटेम्प्ट केला जातो. एक टॉपेज लागली आणि तदनंतर चेंडू ट्रॅव्हल झाला कव्हरच्या दिशेने. सौर्याच्याकडून लोअर फुल टॉस ऑन साईडला केलेला प्रहार. शॉर्ट मिड विकेटचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी बारक्या दाखल आहे. Left hand over the wicket मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी अप्रतिम दर्जाचं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल यष्टीरक्षकाकडून आणि फलंदाज होईल बाद. आणि गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतो. ऑन साईडला प्रहार, फटका फसलाय. क्षेत्ररक्षक दाखल. चूक होईल का? तर नाही. अनिकेत देखील माघारी परतेल. तिसरा धक्का बसेल साईबा कचरे संघाला अनिकेतच्या स्वरूपात. सुमितसाठी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. चेंडू ऑन साईडला प्रहार. मिड विकेट क्षेत्ररक्षकाच्या डोक्यावरून चेंडू जाईल सीमारेषे बाहेर. हा आला सहा धावांसाठी षटकार आणि पाचशे रुपयाचा मानकरी. अप्पीचा चेंडू पॉईंटच्या दिशेने खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी धावतोय चेंडू मागे. एक धाव तर घेतले गेले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न थोडीशी मिसफील्ड झाली आणि चुकीला माफी नाही असं म्हटलं जातं आणि तदनंतर त्या ठिकाणी दोन धावा एक्स्ट्राच्या मोजाव्या लागतील. या चेंडूवर ज्या ठिकाणी एक हप्पीचा चेंडू होता, ऑन साईडला प्रहार करण्याचा प्रयत्न झाला. खरोखरच अखोल टप्प्याची गोलंदाजी मैदानामध्ये खरोखर चांगली गोलंदाजी देवा याच्याकडे चांगले टप्पे आहेत. वारंवार एकाच टप्प्यावर गोलंदाजी. षटकातील पुढचा चेंडू हप्पी चेंडू ऑन साईडला प्रहार. मिड विकेट क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात आहे का? तर नाही आणि विजयी षटकार आलाय प्रसादच्या बॅटमधून.
पटकन डायरेक्ट टाकलं.
सामन्यामध्ये अंतिम दिवसातील अंतिम सामना झाला तो अवचितवाडी वर्सेस साईबाबा कचरे व या अंतिम चषकाचा मानकरी ठरला तो साईबाबा कचरे संघ.
एक नंबर बारको आणि गुड बॉलिंग देवा तू बॉल खूप मोठी
दरवर्षीप्रमाणे रिएंट्री घेऊन फायनल जिंकलेला हा संघ साईबाबा कसरे संघ खरोखर रेंट्री घेतल्यानंतर चांगली कामगिरी केली.
पण
खास करून तेजस हलदनकर
फक्त बॅटिंग लेझी झाली कारण
चांगली गोलंदाजी, चांगली फलंदाजी केली आपल्या संघासाठी.
असं बॅटिंग रन कमी पडले आणि थोडा चूक काही झाल्या, चुका आता समजल्या.
थोडासा कमी पडला तो शिवरत्न अवचितवाडी संघ खरोखर चांगला प्रयत्न केला होता.
तर टीम मोठी भेटली आपल्याला चांगला, आपण त्यांना पण टफ दिलं, काय टेन्शन नाही.
या संघाने देखील हरकत नाही.
नको बोला, वेल डन, सर्वांनी चांगला केलं.
पुढील देखील
ए तुम्ही काय येऊ नका, काय नाही होत.
सामने होतील, त्यामध्ये तुम्ही चांगला परफॉर्मन्स दाखवा, नक्कीच तुम्हाला
देवाला आवाज द्या.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, चंडिका माते की जय, हर हर.
विजय मिळेल.
सुद्धा सन्मानित केलं जाईल. नरू काका गोंदरे तुम्हाला सन्मानित करतील नितीन राजवाडकर. तदनंतर विजयी संघ राहिलेला साईबाबा कचरे या संघाचा संघनायक आपण सुद्धा यायचं.
त्याला सन्मानित करतील सूरज भुते. साईबाबा संघाचा कर्णधार याला सन्मान करतील सूरज भुते. त्यानंतर या स्पर्धेमध्ये उपविजेता झालेला संघ शिवरत्न अवचितवाडीचा कर्णधार याला सन्मान करतील सचिनजी मायगडे, शिवरत्न संघाचा कर्णधार अवचितवाडी. खरोखरच. त्यानंतर
या फायनल सामन्याचा सामनावीर. तदनंतर या पूर्ण स्पर्धेमधील क्षेत्ररक्षक, कारण आपण फलंदाजी करतो, गोलंदाजी करतो, परंतु एक मोठा मोलाचा वाटा असतो संघ जिंकण्यासाठी, तो म्हणजे क्षेत्ररक्षक. आणि हे क्षेत्ररक्षण केलंय एक सुंदर प्रकारे षटकार आपल्याला अडवताना पाहायला मिळाला होता तो साईबाबा कचरे संघाचा निकेतन. एक नवीन संघ इथे उदयास येताना पाहायला मिळतोय आणि प्रथमच या मैदानावरती खेळताना ज्याने फायनल पर्यंत प्रवेश केला आणि या फायनल पर्यंत प्रवेश करताना ज्याने सुंदर फलंदाजी करता करता आपल्या संघाला फायनल पर्यंत नेलं, परंतु फायनल पर्यंत ते नेताना पराभूत झाला. आणि या शिवरत्न संघाचा देवा या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज, खरोखर एक चांगला खेळाडू उदयास त्यांना पाहायला मिळतो या मालगुंड गावातून. आणि हे पुरस्कृत करायचं श्रीकांतजी राजवाडकर, एक चांगला फलंदाज उदयास त्यांना पाहायला मिळतोय. खरोखर सुंदर फलंदाजी करताना पाहायला मिळाला देवा. स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज.
सुंदर प्रकारे इथे गोलंदाजी पाहायला मिळाली. तोच शिवरत्न संघाचा राहुल या सामन्यातला सॉरी या स्पर्धेतला उत्कृष्ट गोलंदाज पंकजदादा केळूर आपण हे पुरस्कृत करायचंय. या सामन्यातील उत्कृष्ट गोलंदाज खरोखरच नवीन संघ उदयास होताना पाहायला मिळतोय. मी खूप खूप अभिनंदन करेन या संघाचं आणि या संघातील खेळाडूंचं आणि या संघ कर्णधाराचं सुद्धा. त्याचबरोबर मरू काका गोंबरे आपण हे बक्षीस पुरस्कृत करायचंय. या स्पर्धेचा मालिकावीर उत्कृष्ट गोलंदाजी, उत्कृष्ट फलंदाजी ज्यांच्या मार्फत पाहायला मिळाली ते म्हणजे तेजस हळदणकर. पहिली हॅट्रिक सुद्धा संपादन केली होती. तोच हर्षू खेळूर उगवता तारा म्हणून सन्मानित केलं जात आहे आणि ज्यांनी या ट्रॉफी पुरस्कृत केले महेशदादा चव्हाण यांच्याकडून ट्रॉफी देताना हर्षू खेळूर याला या स्पर्धेतील पहिलं निर्धाव शतक आणि या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक संपादन केली तोच हा हर्षू. संघ ठरावं लागलं. या पंचक्रोशीतील चांगला संघ आहे, तोच या स्पर्धेतील उपविजयी संघ म्हणून ठरतोय. शिवरत्न संघाचे कर्णधार खेळाडू आपण इथे आपली ट्रॉफी ट्रॉफी घेऊन जायचंय. सर्व मान्यवरांना मी विनंती करतोय संतोष सावरकर यांच्या हस्ते हे ट्रॉफी द्यायचे आणि सर्व जे उपस्थित मान्यवर आहेत त्यांनी सुद्धा इथे पुढे जायचंय. या स्पर्धेत म्हणून तुमचा खेळ संपत नाही मित्रांनो, तुम्ही असंच खेळत राहा, तुमचंच नाव रोशन होईल असंच मी पावकाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो.
सूरज भुते आणि महेश चव्हाण यांच्या हस्ते ही ट्रॉफी प्रदान करायची आहे बाबू. आणि रोख रक्कम रुपये पंधरा हजार रुपये या चषकाचा मानकरी ठरलाय तो साईबाबा कचरे. खरोखरच उत्कृष्ट फलंदाजी, उत्कृष्ट गोलंदाजी या जीवावरती हा सामना जिंकला होता. आणि त्याच तप्तरतेने एक जो युवा युवा संघ होता शिवरत्न अवचितवाडी याने सुद्धा आपला खेळ चांगला केला होता, पण त्यांना या सामन्यामध्ये संपला हे मी जाहीर करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मंडळी, आपला फायनलचा सामना झाला आहे आणि सामना झाल्यानंतर आम्ही उपविजेता ठरलो आणि उपविजेता ठरलो म्हणजे आम्ही पहिल्यांदाच ओरमलाच्या टुर्नामेंटमध्ये आपण टीम दिली होती आणि पहिल्या टुर्नामेंटमध्ये खूप भारी आम्ही खेळलो आणि त्या टुर्नामेंटला आम्ही उपविजेता झालो आणि उपविजेता चषक बघा इथे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला आपले दोन खेळाडू, एक देव्या देव्याला बेस्ट बॅट्समन भेटला आहे, उत्कृष्ट फलंदाज भेटला आहे आणि राहुल की राहुल आता नाही आहे, राहुल कामावर आहे, तो आला नाही, त्यामुळे त्याला बेस्ट बॉलर भेटला आपल्या या टुर्नामेंटचा. खूप भारी बॉलिंग केली आणि खूप मजा आली आम्हाला टुर्नामेंट खेळायला. पहिल्यांदाच एवढी भारी टुर्नामेंट आम्ही पहिल्यांदाच बाहेर कुठे खेळलो आणि खूप भारी खेळलो आणि उपविजयी झालो. समोर जयगड, अ, साईबाबा कचरे यासारखी मोठी टीम होती आणि त्याच टीमला आपण सामन्यामध्ये आम्ही फायनलमध्ये पराभव झाला टीमने. आम्हाला काय वाईट नाही वाटत, आम्ही खूप मजा केली, खूप सामन्यात धमाल केली. म्हणजे बोलताना जेवढी टुर्नामेंट आणि जो अनुभव आम्हाला भेटला या स्पर्धेतून, असा याच अनुभवाने आम्ही पुढे खेळू. आणि चला आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या व्हिडिओवर खूप सारे कमेंट करा आणि आमच्या चॅनलला आणि अशाच आम्ही ट्रॉफ्या मारत राहू आणि असेच ब्लॉग तुम्हाला दिसत राहू.
सबस्क्राईब करा.
चला, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि.